गेली पाच वर्षापासून आपण शेतकऱ्याला तीस हजार रुपये आपण पीक कर्ज म्हणून देण्याचं काम करत होतो. परंतु ह्या वर्षी आता आपण पाहतो का शेतकरी आपण अडचणीत आलेला नेहमीच पाहायला मिळण्याचं काम होतं. तर अनेक शेतकऱ्यांनी माझ्याकडे प्रश्न मांडला का कर्डिले साहेब, तुम्ही आता जिरायत भागातले आणि शेतकरी म्हणून तिथं आता जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून आपण काम करता, तर आमची एकच अपेक्षा आहे, आता मार्च एंडिंगला सगळ्याला लोकांना आता कर्ज भरण्याचं काम करायचं आहे. परंतु काही शेतकऱ्याला एक अपेक्षा होती राज्याचं सरकार कर्जमाफी करतील, परंतु ती कर्जमाफी काही होऊ शकली नाही. मग कमीत कमी आम्हाला आता जे काय आम्ही कर्ज भरतोय त्याचं जे काही व्याजाचा मोठ्या प्रमाणामध्ये भूदंड येतोय, मग कमीत कमी आम्हाला जी काही रक्कम भरली तेवढी रक्कम तरी आम्हाला प्रत्येकाला शेतकऱ्याला परत मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही दहा हजार रुपयाची आपण घोषणा केली आणि दहा हजार रुपये आपण आता जेवढ्या जेवढ्या शेतकरी कर्ज आता मार्च एंडिंगला भरतील तेवढ्यांना सुद्धा त्याचा लाभ नक्की निश्चितपणे मिळण्याचं काम होईल, एवढंच.
शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो. आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
सर, एक रुपया जो पीक विमा आहे ही योजना कुठेतरी बंद करून शंभर रुपयात पीक विमा योजना आणण्याचा विचार सरकार करतंय, कसं पाहता?
हे बघा, पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे. या संदर्भातले फायदे तोटे, चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत. सरकारला पीक विमा बंद करायचा नाही, पण पीक विम्यामधले असलेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल, परंतु पीक विमा हा बंद होणार नाही.
पीक विमाच्या संदर्भात आतापर्यंत बघितलं की शेतकऱ्यांपेक्षा ज्या एजन्सी आहे एजन्सीना जास्त फायदा होताना दिसत आहे.
ते खरं आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. पण त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, कुठेतरी सी एस सी केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल. हो ना, मग तेच सांगतोय मी की अनावश्यक सरकार या ठिकाणी जे पैसे खर्च करत आहे, ज्या त्यामध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही आणि ज्या जो, जो काही हे आहेत कंपन्या, त्या कंपन्याही लूटमार करतात आणि बाकी सगळेच माणसं त्यामध्ये फाय गैरफायदे घेण्याचा प्रयत्न करतात.
कंपनीचा फायदा होतो.
त्यामुळे एवढे पैसे थांबवून त्यासाठी दुसरा काही विचार करता येतो का, तो विचार या ठिकाणी राज्य सरकार करेल.
तर पण माहिती अशी मिळते की अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना एक रुपयातच विमा देखील दिला जाईल, निकष बदलेल की नाही?
नाही, असं नाही करता येणार. विमा अल्पभूधारक शेतकऱ्याला एक रुपये आणि चांगल्या शेतकऱ्याला शंभर रुपये दोनशे रुपये असं नाही करता येणार. विम्याची सरसकट किंमत या ठिकाणी डिसाईड करावी लागेल. फार झालं तर क्रॉप पॅटर्नप्रमाणे विमा या ठिकाणी डिसाईड करता येईल, पण असं एका शेतकऱ्याला एक किंमत आणि दुसऱ्या शेतकऱ्याला दुसरी किंमत किंवा दुसरं या ठिकाणी पैशाची भरोसा भरावी लागतील अशा प्रकारचा विचार होणं काही गैर आहे असं मला वाटतं, बरोबर नाही. देवेंद्र फडणवीस यांचा आहे. फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
ज्या पद्धतीनं दिल्लीत एकनाथ शिंदेचा सन्मान झाला तो शरद पवारांच्या हस्ते करण्यात आला, त्यानंतर संजय राऊतांनी टीका केलेली आहे शरद पवारांवर, त्यासोबतच विश्वासघात केला असं विनायक राऊतांनी देखील म्हटलेलं आहे शरद पवारांवर, कसं पाहता?
अहो, तुमचे चॅनल चालले पाहिजे ना, तुमच्या चॅनलला टी आर पी मिळाला पाहिजे, त्यामुळे अशा बातम्या येत असतात. या बातम्या काही फार मोठ्या नवीन आहे किंवा आजच बातम्या आल्या असं नाही, रोज नवीन बातम्या असतात. ऐकत राहा, करमणूक करा, लोकांची करमणूक करा, तुमची करमणूक करून घ्या, चांगली गोष्ट आहे, वाईट काय त्याच्यात.
सर, कृषी विभागामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या पदं आहेत त्या रिक्त आहे. एका कृषी विभागात पाच पाच सहा सहा गाव आहे, त्यामुळे लोकांपर्यंत सुविधा पोचत नाही अशी शेतकऱ्यांची ओरड आहे.
थोडीशी अडचण आहे त्यामध्ये, आमच्याकडं बराच स्टाफ कमी आहे, त्यामुळे आकृतीबंध तयार करून लवकरात लवकर नवीन भरती संदर्भात शासन विचार करेल.
सर, कृषी विभागात इतर जसं महसूल विभागात आर डी सी असेल, तहसीलदार असेल यांचे फिक्स नंबर आहेत. अशा प्रकारे कृषी विभागात काही नंबर आहे ना, तर आपला प्रस्ताव आहे काय? कारण अनेकदा ग्रामीण भागातील नागरिक असेल, शेतकरी संपर्क करतात, मात्र अधिकाऱ्यांचे फोन लागत नाही.
नाही नाही आता त्या संदर्भामध्ये आम्ही कृषी खात्याने निर्णय घेतलेला आहे की एक सिरीजमध्ये नंबर सर्वांना द्यायचे आणि ते नंबर काही व्यक्ती म्हणून जाणार नाही, ते पदावर जातील. म्हणजे कृषी सहाय्यक पद आहे, तालुका कृषी अधिकारी आहे, इन्स्पेक्टर आहे, जिल्हा कृषी अधिकारी आहे, सचिव आहे, अगदी मंत्री महोदयापासून तर खालच्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत नंबरिंग या ठिकाणी दिलं जाईल आणि त्या पदानुसार नंबरिंग दिलं जाईल. ते काही असं व्यक्तिगत नावानुसार दिलं जाणार नाही. तो विचार गांभीर्याने या ठिकाणी कृषी विभाग करत आहे. आणि त्यासाठी उदाहरणार्थ माननीय कृषी मंत्री, म्हणजे त्यामध्ये कृषी मंत्री कोण आहे माहीत नाही, उद्या कोण येणार आहे माहीत नाही, जसजसा कृषी मंत्री बदलेल तसं तसं ते कार्ड त्यांच्याकडे हँडओव्हर होईल. ज्या ज्याप्रमाणे एम एस सी बीमध्ये चाललं आहे त्याच धर्तीवरती कृषी विभागात करण्याचा आमचा विचार आहे.
सुरू नाहीत किंवा ज्या भागामध्ये रिपोर्टिंग व्यवस्थित नाही की ज्या भागामध्ये रिटर्न चांगले नाही आहेत, असे कार्यालय, असे भाग आम्हाला बंद करावे लागतील किंवा त्याचं रूपांतर तरी करावं लागेल. जिथं कसं आहे की पूर्वीच्या काळामध्ये काही पारंपरिक पीक पद्धती होती, आता पीक पद्धती बदलली आहे, आता शेतकऱ्यांचा विचार बदलला आहे, तांत्रिक शेती आलेली आहे. त्यामुळे आता जसजसा वेळ बदलेल, जसजसा काळ बदलेल तसतशी परिस्थिती बदलते, पिकाचा पॅटर्न बदलतो. त्यामुळे पूर्वीच्या काळात काम करणाऱ्या लोकांना नवीन तंत्रज्ञान कदाचित येत नसेल तर दुसरीकडे ट्रान्सफर करता येईल ते, म्हणजे असं ते समायोजना त्या ठिकाणी करावी लागेल. आणि आकृतीबंध अजून नव्याने तयार करायचे आहेत. आकृतीबंध तयार झाल्याशिवाय आपल्याला किती लोकांचं शॉर्टेज आहे शॉर्टेज आहे आणि हे लोक जे शॉर्टेज आहेत ते कुठे घातले आहेत, ते स्किल्ड आहे की नॉन स्किल्ड आहे ते पण बघावं लागेल ना. त्या संदर्भात एका एकदा आकृतीबंध तयार झाला आणि मग आपल्याकडे किती माणसाचं शॉर्टेज आहे आणि किती जागा रिक्त आहे, या रिक्त भरणं जागा आवश्यक आहे का किंवा दुसऱ्या जागा त्या ठिकाणी आपण रिप्लेसमेंट देऊ शकतो, हा सगळा साधक बाधक विचार करून त्यावर निर्णय घेऊन.
सर, नमो नमो शेतकरी नमो शेतकरी
भाजप भाजप आमदार सुरेश धस यांनी माजी केंद्रीय मंत्र्यांवरती आरोप केलेला आहे. पीक विमा घोटाळ्याचा परळी पॅटर्न राबवला गेला. या पीक विमा घोटाळ्याची तुम्ही माहिती घेणार आहात का? आता तुम्ही तुम्ही या सगळ्या गोष्टींना
नाही नाही तो हे बघा, त्या हाऊसमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय ते सगळं तपासून बघतायत. त्यांनी त्यांच्या पातळीवरती काही यंत्रणा चौकशीसाठी लावलेल्या आहेत, काही अधिकारी चौकशी करून त्यांना अहवाल सादर करतील किंवा माझ्याकडे आला तर मी पण मुख्यमंत्र्यांना देईल. अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा अहवाल या ठिकाणी आलेला नाही. चौकशी सुरू आहे आणि चौकशीमध्ये जर काही गैर आढळलं तर ज्यांनी ज्यांनी गैरप्रकार केले त्यांच्यावरती सरकार शंभर टक्के कारवाई करेल.
नाही, कृषी खात्याकडनं काही चौकशी सुरू आहे का? म्हणजे फक्त परळीच नाही, राज्यातही इतर ठिकाणी काही आंध्र प्रदेशातल्या लोकांनी तिथं बसून इथं विमा उतरवले होते.
नाही, अजून ते मी त्याची खातरजमा करतोय. अजून तो खातरजमा करण्यासाठी सांगतोय काय की अजून सचिव बसलेले नाहीयेत, आयुक्त काल परवा बसले, नेमकी आता उद्या ते जाणार आहेत. आता मी यांच्याकडून ती माहिती घेतोय किंवा विम्याच्या संदर्भामध्ये कोण कुठले खात्याकडे ते आपलं कुठल्या विभागाकडे ते विम्याचं काम होतं आणि त्या विम्याच्या विम्याच्या लोकांनी काम व्यवस्थित केलंय की नाही केलंय, त्या संदर्भात मला असं वाटतं की बरेचसे पैसे वाचवलेत आम्ही, विमा कॅन्सल करायला लावले बऱ्याचशा लोकांना.
आज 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 परभणीच्या सभेत बरं का कोकाटे साहेब,
सर, सुरेश धस सुरेश सर सर सुरेश धस यांनी थेट
हा
आज परभणीच्या सभेत परत पुन्हा एकदा सुरेश धस यांनी हा प्रश्न उपस्थित केला सभेत परभणीला.
माजी केंद्रीय मंत्र्यांच्या कारभारावरती संशय व्यक्त केलाय. माजी केंद्रीय मंत्र्यांच्या कारभारावरती संशय व्यक्त केला त्यांनी.
नाही नाही ते ते मी ऐकलेलं नाही. माझे केंद्रीय मंत्री कारभार संशय व्यक्त केलेला आहे. पण एक गोष्ट आहे की त्याच्यामध्ये त्यांनी जे ऑब्जेक्शन दिले त्या संदर्भात आम्ही व्हेरीफाय पीक कर्जाच्या जेवढे अर्ज आले होते ते व्हेरिफिकेशन मध्ये घेतल्यानंतर तीनशे तीन अर्ज आम्ही रिजेक्ट केलेले आहेत ऑलरेडी. पण अजून त्याच्यामध्येही काही लोकांनी गैरफायदा घेतलाय का तो तपासून राहायचा बाकी आहे अजून.
त्यांनी जाहीरच आरोप केला ना कोकाटे साहेब की परळी पॅटर्न हा राबवला आता आम्ही गुजरातमध्ये पाठवणार आहे आणि दुसरं त्या ह्याला काय ते उत्तर प्रदेशमध्ये पाठवणार आहे म्हणले.
कोणाला?
हाच परळी पॅटर्न कृषी विम्याचा आम्ही या दोन्ही राज्यात पहिला राबवायचं काम केलं.
आणि सुरेश धस यांनी भाषणामध्ये कागदपत्र दाखवली, पुरावे दाखवलेत की माझ्याकडे असे असे पुरावे आहेत आणि थेट त्यांचं धनंजय मुंडेंकडे त्यांचं रोख होता.
हे बघा, सुरेश धस, सन्माननीय सदस्य सुरेश धस साहेबांनी भाषण केलेलं आहे, त्यांनी पुराव्यासह काही गोष्टी दाखवल्या आहेत. प्रत्यक्षात वस्तुस्थिती तपासण्याचं काम आणि मुख्यमंत्री लेवलवरती सुरू आहे, त्यामुळे मी अजून त्यामध्ये लक्ष घातलेलं नाही. पण तरी सुद्धा मी त्या संपूर्ण याची माहिती या ठिकाणी घेणार आहे आणि त्यामध्ये काही त्रुटी सापडल्या तर जे जबाबदार लोक असतील त्यांच्यावरती कारवाई शंभर टक्के होईल.